एक खटल्यांमध्ये मिश्रण झाले होते नाही, काय नाव ते? बोलो. तीन नंतर ऍड करण्यात आलेले ते जम्मू काश्मीर, हैदराबाद आणि हा काजीवे आणि लास्ट आलं जुनागड.
चला विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. लेहमध्ये जो एक व्हायलन्स होतोय तुम्ही बघितलं असेल, शेड्यूल सहा. एक काम करूया, हे लेक्चर सुरू करण्याच्या अगोदर शेड्यूल सहाची मागणी लडाखमध्ये केली जाते, बरोबर? तर सात पर्यंत शेड्यूल आपण काय करूया, लर्न करून घेऊया. चला बरं पटकन, पहिल्या शेड्यूलमध्ये काय आहे, दुसऱ्या शेड्यूलमध्ये काय आहे एकदा बघून घेऊया. पहिलं शेड्यूल, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं आणि सहावं शेड्यूल. कारण की लडाखमधील जे काही मागणी आहे त्याचा आपण पूर्वारंभ पण बघणार आहोत, कशा प्रकारे तिथं मागणी जोर करते किंवा कोणता भाग आहे तर ते आपण बघणार आहोत. तर लडाख या केंद्रशासीय प्रदेशाला पूर्ण राज्याचा दर्जा मिळावा आणि सहाव्या शेड्यूलमध्ये, नीट लक्षात घ्या, सहाव्या शेड्यूलमध्ये त्याला समाविष्ट करण्यात यावं या मागणीने तिथं जोर घेतला. आणि सोनम वांगचुक सोनम वांगचुक याचा जर आपण भाग बघितला, बरोबर, तेथील समाज सुधारक आहे किंवा एक एनजीओ चालवतात, बरोबर, तर काही हिंसक निदर्शनं झाले आणि एक तमिळ आपल्या नेपाळमध्ये एक ता, ताजी हे आहे जिंजीने ज्या प्रकारचं थैमान तिथं मांडलेलं होतं, विद्यार्थ्यांची पोलीस आणि सुरक्षा दलांशी जोरदार. आता हा नेपाळ आणि लडाख यात यातील फरक आहे. भारत इतका हे नाही होणार की पूर्ण व्यवस्था उलथावून टाकल, मात्र कुठंतरी बाहेरून असा पण आपल्या तपास यंत्रणांना असा डाऊट आहे का बाहेरून फिडिंग केलं जात आहे आणि भारताची अंतर्गत सुरक्षा कुठंतरी नेस्तनाबूत करावी असं बाहेरील शक्तींना वाटतं. त्यामुळे आता तपास यंत्रणा त्यांच्या कामाला लागलेल्या आहे. मात्र या चकमकीमध्ये चार जणांचा मृत्यू झालेला आहे आणि सत्तरहून जास्त जखमी झालेले आहे. साठ जणांना जे सीसीटीव्ही मध्ये किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जसे समाविष्ट झालेले आहे, म्हणजे एक प्रकारे जम्मू जम्मू काश्मीर जसं अशांत आहे तसं लडाखला अशांत करण्याचा कुठेतरी आहे. आणि सोनम वांगचुक यांच्यावरती काही आरोप लागले गेलेले त्या त्याबद्दलही आपण बघणार आहोत. तर बघा, लेहमध्ये आंदोलन आणि सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या संघर्षात सात चार जणांचा मृत्यू झालेला आहे आणि येथील उपराज्यपाल कविंदर गुप्ता यांनी कर्फ्यू जाहीर केलेला आहे. तर एकूण संपूर्ण प्रकरणावरती गृह मंत्रालयाने एक निवेदन जाहीर केलेलं आहे. तर सोनम वांगचुक यांनी आंदो यांना आंदोलनासाठी दोषी ठरवलेला आहे. तर दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सहाव्या अनुसूची आणि लडाखला राज्याचा दर्जा मिळावा यासाठी त्यांनी पाठपुरावा केलेला होता. पण लोकशाही मार्गाने एखादं आंदोलन जर स्थिर होत असेल, स्थिरावत असेल, आता भरपूर विरोधकही काही वेगळी मागणी करताय किंवा काय, मात्र आपण बघितलं देशाच्या वेगवेगळ्या भागामध्ये मान्सूनने एक प्रकारचं वेगळं थैमान घातलेलं आहे. मात्र एक लक्षात ठेवा, आपण जेवढ्या काही अनुसूची आहेत त्या आपण पहिले रिव्हाइज करून घेऊया. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी आणि सहावी. तर जर तुम्ही बघितलं विद्यार्थ्यांनो, पहिल्या अनुसूचीमध्ये काय केंद्र आणि राज्य संघराज्य यांची सगळं सविस्तर दिलेलं आहे. दुसऱ्या अनुसूचीमध्ये जर बघितलं तुम्ही तर वेगवेगळे जे काही व्यक्ती आहे, आपण जसं ऑर्डर ऑफ प्रेसिडेन्स बघत असतो, त्यांच्या सॅलरी दिलेल्या आहे, त्यांच्या शपथा दिलेल्या आहे. चौथ्यामध्ये राज्यसभेचे सीट्स दिलेले आहे. पाचव्यामध्ये शेड्यूल ट्राईब्स आणि शेड्यूल कास्ट यांचा ऍडमिनिस्ट्रेशन एरिया संदर्भात प्रोव्हिजन आहे आणि फक्त चार राज्यांचं जे अनुसूचित जमातीशी संबंधित आहे. मग आपल्याला पहिले आता गोष्ट काढायची विद्यार्थ्यांनो, का नेमकं सहाव्या अनुसूचीची असलेली जी काही तुलना आहे त्यांचा आपण एक ऍडमिनिस्ट्रेशन बघणार आहे. सहाव्या अनुसूचीसाठी असलेल्या मागण्यांशी संबंध आपल्याला जाणून घ्यायचा आहे. संविधानिक संरक्षणाऐवजी कार्यकारी आदेश अनुच्छेद कलम दोनशे चाळीस नुसार दिला जातो. राष्ट्रपतींनी नियमावली जर जाहीर केली तर केंद्र सरकार केव्हाही रद्द करू शकतं. जमिनीच्या मालकीवर कोणतेही निर्बंध नाहीये. बाहेरील लोकांनी जमीन विकत घेण्यावर बंदी नाही. त्यानंतर कायदा करणारी स्थानिक संस्था नाही, फक्त प्रशासकीय संस्था असतात. आणि सहाव्या अनुसूचीमध्ये जिल्हा परिषदेचा कायद्यात्मक अधिकार असतो, म्हणजे तिथे ज्या जिल्हा परिषद असतात त्यांना तो कायद्यात्मक अधिकार देण्यात आलेला आहे. आणि स्थानिक भाषांचा वापर अधिकृत व्यवहारात नाहीये. म्हणजे जे आपण आठव्या अनुसूचीमध्ये बघत असतो विद्यार्थ्यांनो, आठव्या नंबरची जी काय अनुसूची आहे तुमची, बरोबर, आठव्या नंबरची जी काय अनुसूची आहे त्याच्यामध्ये बावीस लँग ऑफिशियल लँग्वेज आहे. तर यांचं असं म्हणणं आहे की आमची पण भाषेला एक स्थान निश्चिती व्हावी आणि भाग क्लिअर व्हावा. तर लडाखमधील प्रमुख मागण्या जर आपण बघितलं विद्यार्थ्यांनो, नव्वद टक्क्यापेक्षा अधिक शेड्यूल ट्राईब्स वर्गातील आहे आणि म्हणून त्यांना एक ॲटोनॉमी मिळावी हे एक प्रमुख मागणी इथं ठेवलेली आहे. आणि लेह अपिक्स बॉडी आणि कारगिल डेमोक्रेटिक अलायन्स या प्रमुख संघटनांचा आग्रह आहे का पर्यावरणीय जिथं काही आंदोलनं होत असतात किंवा काय त्याला पाठिंबा द्यावा, एक विशिष्ट निधीची तरतूद करण्यात यावी. आणि जम्मू काश्मीर युनियन टेरिटरीशी तुलना केली जाते. एक स्थानिक विधानसभा आहे तिथं सरकारी नोकऱ्यांमध्ये अधिवास असण्याचं किंवा जमीन खरेदीवर काही प्रकारचे निर्बंध आहे तिथं, बरोबर. भले आर्टिकल थ्री सेव्हन्टी काय केलेले विद्यार्थ्यांनो, त्यातील तरतुदी रद्द केलेल्या असतील, पण काही अंशी काही तरतुदी किंवा काही अटी तिथं टाकण्यात आलेल्या आहे. आणि लडाखमध्ये नाही असं स्थानिक विधिमंडळ नाहीये, केंद्र शासनाचं थेट तिथं काय नियंत्रण आहे. त्यामुळे या लोकांची एक विशिष्ट मागणी इकडे येते आणि त्या पद्धतीने आता पुढे पाऊल टाकलं जात आहे. लेह एक प्रकारचं अशांत झालेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, बरोबर. त्याचे कारण आणि कारणमीमांसा आता आपण इथून पुढे करणार आहोत. आता दोन हजार एकोणावीस पासून बरं का, नीट लक्षात घ्या, तर इथं तुम्ही बघा व्हिडिओ फुटेजच्या आधारे साठ जणांना अटक झालेली आहे की मला तुरुंगात पाठवतील, सरकार नागरी सुरक्षा कायद्याअंतर्गत मला अटक करून तुरुंगात पाठवण्याची तयारी करत आहे.
या घटनेसाठी माझ्यावर आणि काँग्रेसला काही आरोप दिलेले आहे, पण यातून निष्पन्न होणार नाही, उलट स्थिती बिघडू शकते. आणि गृह मंत्रालयाची टीम लेहमध्ये आणि सर्वोच्च समितीची आज बैठक आहे, बरोबर. तीन तीन सदस्य दिल्लीला जातील आणि या मुद्द्यांवरती चर्चा केली जाईल. केंद्रीय गृह मंत्रालयाने याच्या अगोदरही काही सांगितलेलं आहे त्या विशिष्ट प्रकारचं, ते नीट लक्षात ठेवा. तर आता केंद्रासाठी काय कसोटी आहे ते आपण समजून घेणार विद्यार्थी मित्रांनो. आलं लक्षात? तर बघा, या एकोणीस पर्यंत काय चालू होतं का थ्री सेव्हन्टी आर्टिकल थ्री सेव्हन्टीतील तरतुदी हटवल्यानंतर लडाखमध्ये भिन्न भिन्न गोष्टी चालू होत्या आणि sonam wangchuk काय करत होते, एक विशिष्ट प्रकारची मागणी करत होते. काय की जम्मू जम्मू काश्मीरच्या सावलीतून मुक्त झाल्याने सुरुवातीला आनंद होता, पण आता लडाख मात्र पेटलंय आणि याच्यामध्ये चार मृत्यू आणि पन्नासहून अधिक जखमी झालेले. बरं, उपोषण करणारे नेते बेशुद्ध पडल्याने युवकांनी तोडफोड आणि जाळपोळ केलेली. नीट बघा विद्यार्थ्यांनो, तोडफोड आणि जाळपोळीचा विषय नीट बघा, कळतंय का? तोडफोड आणि जाळपोळीचा विषय चालू आहे. तर आंदोलनाचं मूळ जे काही कारण आहे, एकोणीस मध्ये दिलेलं वचन काय की येथील सांस्कृतिक, बरोबर, सांस्कृतिक, त्यानंतर तुमचं भाषिक आणि पर्यावरणीय वारशाचं संरक्षण दिलं जाईल. तर जून दोन हजार पंचवीस मध्ये केंद्राची पावलं काय, स्थानिक भाषांना विशिष्ट प्रकारचं मान्यता देण्यात आलेली आहे, डोमेसाईल आधारित सरकारी नोकऱ्यांचे नियम करण्यात आलेले आहे. मग आपल्याला कलम नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, कलम चौदा, कलम पंधरा, कलम सोळा आणि कलम सतरा त्याच्यामध्ये काय सांगितलंय, सरकारी नोकऱ्यांमध्ये समान हक्क देण्यात देण्यात येतील. सोळा मध्ये काय सांगितलेलं आहे नीट लक्षात घ्या, चौदा, पंधरा, सोळा, सतरा समता आणि समानता यामध्ये बऱ्याच जणांचा गडबड गोंधळ होते, ती करू नका. आणि लडाख स्वायत्त पर्वतीय विकास परिषदांना तसे अधिकार देण्यात आलेले नाहीये. जमीन हक्क आणि मोठ्या ऊर्जा प्रकल्पांबाबत अद्याप काही प्रश्न अनुत्तरित आहे. कदाचित आपण म्हणू शकतो की मोठ्या मोठ्या प्रायव्हेट भांडवलवादी संस्था किंवा भांडवलवादी कंपन्या या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प, कारण की लडाखचा क्षेत्रफळाचा जर भाग बघितला, हाय अल्टिट्यूड आहे, त्यानंतर काही विशिष्ट प्रकारचे प्रकल्प तिथं रिसर्च खाजगी संस्थांच्या माध्यमातून स्थिर केले जात आहे, त्यामुळे ती गोष्ट तिथं येऊ शकते, बरोबर. तर लडाख आंदोलनाचं काय, राज्याचा दर्जा परत देणं, सहाव्या अनुसूचीत समावेश करणं आणि ॲटोनॉमी देऊन तेथील संस्कृती आणि पर्यावरणाचं संरक्षण करणं या संदर्भात आहे. तर आता सगळ्यात महत्वाचं विद्यार्थ्यांनो, आपण ज्यावेळेस एखादी घटना दुरुस्तीचा भाग वाचत असतो किंवा एखादा मुबलक एखादा फोकस करत असतो तर नीट लक्षात घ्या. आता इथं आपल्याला एक हा एक शब्द जर आला संस्कृती आणि पर्यावरणाचं संरक्षण, तर आपल्या डोळ्यासमोर लगेच directive principle of state policy आठवल्या पाहिजे, फंडामेंटल ड्युटीज आठवल्या पाहिजे. म्हणजे आपल्याला परीक्षेच्या दृष्टीने आपल्याला जे जे काही महत्वाचं आहे, तुम्हाला असं वाटत असाल सर आम्ही सरकारी नोकरीची तयारी करतोय, प्रायव्हेटची नोकरीची तयारी करतोय, तुम्हाला असं वाटतंय ना माझ्यासोबत जोडलं जायचंय, तर तुम्ही हा नंबर नोट डाऊन करून घ्या, शहाऐंशी लिहून घ्या, नोट डाऊन करून घ्या, शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न. यावरती तुम्ही मला बोलू शकतात, कारण की तुम्हाला राज्यसेवेच्या दृष्टीने, कंबाईनच्या दृष्टीने नोट्स कशा काढायच्या, काही सॅम्पल नोट्स जर लागत असतील तर तुम्ही मला संपर्क करा. आणि आपले जे काही वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी चालू असतात, समजा आपण ऍक्सिस बँकेचं असेल, कोटक महिंद्राचे असेल, तर या संदर्भातून सुद्धा आपण जोडलेलो असतो विद्यार्थ्यांना. आलं लक्षात? तुम्ही जोड जोडा वेगवेगळ्या मेंटरशिपच्या माध्यमातून तुम्ही प्रायव्हेटची नोकरी असेल किंवा सरकारी नोकरी असेल याच्याशी काय करू शकतात, जोडले जाऊ शकतात. आलं लक्षात? तर बघा, व्यापक पाठिंबा आपण बघितलं, लेह अपेक्स बॉडी आणि कारगिल डेमोक्रेटिक अलायन्स दोघांनी तेथील आंदोलन पहिले यांचा नव्हता, डेमोक्रेटिक अलायन्सचा नव्हता, आणि काही आंदोलनकर्त्यांनी काय केलं, बीजेपीच्या कार्यालयावरती डायरेक्ट अटॅक केला, त्यामुळे प्रॉब्लेम झाला तिथं. आणि हा सर्वसमावेशक पाठिंबा केंद्राने गांभीर्याने घ्यायला हवा होता, बरोबर. आणि मग पेट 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 पेटून उठलं, बरोबर. सोनम वांगचुक हे आंदोलनाचे प्रमुख चेहरे बनलेले होते आणि त्यांची भूमिका कधी कधी तीव्र आणि संवाद प्रक्रियेत विचार करणं आवश्यक होतं. कधी कधी आपण म्हणतो ना की एखादी घटना संवादाचा विसंवाद व्हायला वेळ लागत नाही, बरोबर. तर हा तरुणाईचा सहभाग वाढत दीर्घकालीन उपायाशिवाय असंतोष, आपण म्हणतो ना की स्थानिक नियोजन समिती किंवा काही बाकीचा घटक, या माध्यमातून आता भडका उडाला आणि त्यांनी निदर्शनं केलेले. तर धोरणात्मक विचार म्हटला, लडाख हा पाकिस्तान आणि चीन यांच्या सीमेवरील महत्वाचा सहभाग आहे. उद्या जर चायना किंवा नेपाळ इथून काही उग्रवादी संघटना फंडिंग करत राहिल्या तर संरक्षणात नेहमी अग्रवाणी अग्रस्थानी राहिलेले आहे तिथलं, बरोबर, त्यांचा सहभाग आहे आणि संवैधानिक चौकटीत असावं आणि देशविरोधी ठरवण्याचा मोह टाळावा, हे नीट लक्षात घ्या. तर आपण मार्गदर्शन काय, केंद्राने फक्त संवाद साधावा तर नाही, तर त्यांचं ऐकणं पण महत्वाचं आहे आणि त्यांचं प्रतिनिधित्व, त्यांची स्वायत्तता, सांस्कृतिक ओळख मान्य करणं गरजेचं आहे. काही उपाययोजना पण करणं गरजेचं आहे. ऑनलाईन ट्रोल सेनेमार्फत आंदोलनकर्त्यांवर हल्ला थांबवणं गरजेचं आहे आणि नवी दिल्ली आणि लेहमध्ये एका बाजूला मतभेद मिटवून समन्वय साधण्याचं आहे, कारण की पुढे भडका उडायला वेळ लागणार नाही. निष्कर्ष काय, तेथील केवळ एक प्रादेशिक असंतोष नसून राष्ट्रीय सुरक्षतेला, लोकशाहीला, सांस्कृतिक वारसाला देणं महत्वाचं आहे. हिंसा ही निंदनीय नाही, तर त्यामागची कारण मात्र नजरेआड करता येणार नाही. एवढं नीट लक्षात घ्या. त्या पद्धतीने तुम्ही वाचनाला, कोणत्याही मुद्द्याला, जसं मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की आपण एखादा मुद्दा किंवा एखादा घटक जेव्हा वाचत असतो, बरोबर, आपण तो भाग बघितला, लेह जरी शांत असेल तर आपण त्याचा उल्लेख केला होता की काही नेपाळी आणि काश्मीरी परदेशी कटाचं इथं अंगाने नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी असेल, गृह मंत्रालय असेल, त्याच्या मागचा शहानिशा करताय. आलं लक्षात? तर शहानिशाचा जर भाग बघितला, आता तुम्हाला हे पण मी सांगल की आपण जेव्हा एक एक मुद्द्याचा भाग कवर प्रिपेअर करत असतो विद्यार्थ्यांना, तर संस्था, संस्थांची स्थापना किंवा त्यांच्या मागचं जे पार्श्वभूमी आहे, मी नेहमी सांगल तुम्हाला, कोणत्याही प्रकारे जर तुम्ही तयारी करत असाल, डेहराडून कुठे येतं, तेथील ऍडमिनिस्ट्रेशन कसं रन केलं जातं, त्याच्या मागच्या पार्श्वभूमी काय आहे. आता इथं मी ढोबळमानाने म्हटलेलं आहे एकोणीसशे सात, तर क्रोनॉलॉजिकल मेन्सच्या दृष्टीने सुद्धा महत्वाचं असतं. आणि म्हणून सांगतो, तुम्हाला कुठं अडचण येत असेल, कुठं काय हे आपलं हे करताना, तर माझा नंबर घ्या, जेणेकरून तुम्हाला तुम्हाला तुमच्या तयारीला नोट्स कशा काढायचा, मुद्दे कसे काढायचे, हा माझा नंबर आहे. आणि माझं नाव आहे दीपक शिंदे. आपल्या टेलिग्राम ग्रुप, व्हॉट्सअप ग्रुप, त्याच्या माध्यमातून मी तुम्हाला मेंटोरिंग करत राहील. हा माझा नंबर आहे, जेणेकरून तुम्हाला कुठं अडचण येत असेल की सर हा धर्मादाय आयुक्ताचा फॉर्म निघालेला आहे, तिथं मला या या पदासाठी ही एलिजिबिलिटी आहे का, टर्म्स अँड कंडिशन आहे का. आता एखादी तुमची आर्थिक अडचण असेल तर त्याला मी इतकी मदत नाही करणार, मात्र मेंटोरिंग किंवा काही अडचण येत असेल तर तुम्ही माझ्याशी जोडले जा, जेणेकरून मी तुम्हाला केटर करता करता एक एक माहिती देत जाईल. आलं लक्षात? So stay tune with me, stay positive. काही अडचण येत असेल तर तुम्हाला हे बघा, मी या पीडीएफ हा घटक तुमच्यासोबत नेहमी शेअर करेल, कारण की हा घटक महत्वाचा आहे विद्यार्थ्यांनो, जेणेकरून तुम्ही एक एक माहिती जशी जमा कराल तसं त्याचं सिंथेसायझेशन पुढे पुढे तुम्हाला कामात पडेल. आता जसं इथं म्हटलं आयुसीएन, मग तुम्हाला लक्षात ठेवायचं पर्यावरणीय संस्था, तुमच्या रिसर्चच्या संस्था, मग तुम्ही ते कॅटेगरायझेशन करायचं, आंतरराष्ट्रीय संस्था, राष्ट्रीय संस्था आणि तुमच्या राज्याच्या पातळीवरच्या संस्था, मग त्यांना कोणकोणतं स्थान देण्यात आलेलं आहे हे सुद्धा तुम्हाला डोक्यात ठेवावं लागेल विद्यार्थ्यांनो. त्या पद्धतीने जर तुम्ही बघितलं की त्याचं चॅनलायझेशन एक एक घटकांनी केलं तर तुम्ही फोकस करू शकतात. आलं लक्षात? आणि कमेंट बॉक्स खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अशा काही लिंक देण्यात आलेल्या आहे, त्याच्या माध्यमातून तुम्ही जोडलेले राहू शकतात. आता मी एक साधासा प्रश्न तुम्हाला टाकतो बघा, हा एक प्रश्न आहे समजा, बघा तुम्ही विचार करा. पब्लिक स्पोर्ट आपण ऐकलेलं नसतं, आजार आणि रोग याच्यामध्ये फरक असतो. तर तुम्ही जर बघितलं तर याच्यात गोवर, मिझल्स, तर त्याचा आपण लगेच त्याचं विश्लेषण की तो कशाशी संबंधित आणि ट्रान्समिशन कसं होतं. मग तुमचं विज्ञान असेल, कोणताही घटक असेल तर सप्तर्षी नावाची आपली बॅच आहे, त्यामध्ये तुम्हाला स्वतः ते शिकवलं जातं. मी तुम्हाला ऑलरेडी संपर्क क्रमांक दिलेला आहे, परत नोट डाऊन करून घ्या, शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न हा माझा संपर्क क्रमांक आहे. जेणेकरून तुम्हाला हा बारकावा जो आहे की तुम्हाला माहिती असायला पाहिजे की कुठं ड्रॉपलेट इन्फेक्शन किती असू शकतो, व्हेक्टर काय असू शकतो, त्याचा भाग किती असू शकतो, हा भाग तुम्हाला नीट लक्षात ठेवायचा आहे विद्यार्थ्यांनो. आलं लक्षात? सो त्या पद्धतीने तुम्ही एक एक घटक क्लिअर करा. जिथं अडचणी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तर तुम्ही कमेंट टाकू शकतात. सकारात्मक पद्धतीने घ्या आणि पुढच्या तयारीला सामोरं जा. सरळ सेवा असू द्या, राज्यसेवा असू द्या किंवा तुमची कंबाईनची असू द्या, फोकस राहा, स्टे पॉझिटिव्ह. शुभ दिवसाच्या शुभ शुभेच्छा.